आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांगसैदाणे करंजखेड बस सेवा सुरू करावी, नागरिकांची आगार व्यवस्थापन यांच्याकडे मागणी. डांगसौंदाणे करंजखेड बस सेवा सुरू करावी यासाठी सटाणा बसस्थानक आगाराचे प्रमुख राजेंद्र अहिरे यांना निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की या रस्त्याला नेहमी बिबट्याची भीती असल्यामुळे हा रस्ता पूर्णपणे जंगलाचा असल्याने करंजखेड, गव्हाणेपाडा, साकोडा, वड्याचे पाडा येथून डांगसौंदाणे येथे येणारे विद्यार्थी जवळजवळ 100पेक्षा जास्त विद्यार्थी नियमित येणारे असून हे बस अभावी शाळेत येण्यास उशीर होतो किंवा कुठलेही वाहन भेटत नाही म्हणून येत नाहीत. अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त शाळेत येण्यासाठी वाहन नाही या कारणामुळे जर शाळा बुडत असेल तर विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होणार आहे. हे लक्षात घेऊन शाळेतील शिक्षकांनी गावातील ग्रामस्थांना व पत्रकारांना ही बाब सांगितली होती. या संदर्भात सटाणा बस आगाराला या अगोदर शाळेमार्फत निवेदन दिले होते, परंतु बस आगारामार्फत अहिरे यांनी सांगितले की आम्ही या अगोदर ही बससेवा चालू केली होती, परंतु बसच्या फेऱ्या या परवडत नव्हत्या किंवा विद्यार्थी बसमध्ये बसत नव्हते. फक्त एवढ्या कारणासाठी बससेवा बंद करण्यात आली होती. ती पुन्हा एकदा सुरळीत करण्यासाठी शिक्षकांनी विनंती केली. जर विद्यार्थी बसमध्ये बसत नसतील तर आम्ही स्वतः शाळा भरण्याचा एक तास अगोदर त्या गावात जाऊन विद्यार्थ्यांना बसमध्ये घेऊन येऊ, ही जबाबदारी शिक्षकांनी घेतली व विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून या बाबीसाठी बागलाण तालुक्याचे भाजपचे तालुकाध्यक्ष शरदजी भामरे, भाजपाचे तालुका सरचिटणीस राजेंद्र गांगुर्डे, बुंदाचे सरपंच भाऊसाहेब बागुल, पत्रकार भूषण बोरसे यांनी अहिरे यांना निवेदन दिले. त्या संदर्भात अहिरे यांनी येत्या 2-3 दिवसात ही बस सेवा आम्ही सुरू करणार आहोत असे आश्वासन दिले. आम्ही तालुक्यातील सर्व शाळांना भेट देत आहोत. ज्या विद्यार्थ्यांची फक्त बसमुळे हेळसांड होत आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही बस सेवा सुरू करण्याचा मानस ठेवला आहे. आम्ही लवकरात लवकर डांगसौंदाणे करंजखेड बस सेवा सुरू करणार आहोत असे आश्वासन आगार व्यवस्थापक राजेंद्र अहिरे यांनी दिले. बागलाण वृत्तांतसाठी भूषण बोरसे, डांगसौंदाणे.